सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित सर्व शिक्षक प्रेमी, तसेच ग्रामस्थ मंडळी आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज मी आपल्यासमोर प्रजासत्ताक दिनाबद्दल काही विचार मांडतो, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. हर रोज जलते हैं कई, हर रोज जलते हैं कई, होते हैं कई दफन. हर रोज जलते हैं कई, होते हैं कई दफन, पर कुछ लोग होते हैं जिनकी मृत्यु पर रोता है पूरा वतन, जिनकी मृत्यु पर रोता है पूरा वतन. यूं तो काले और सफेद कपड़े में हर कोई लिपट कर जाता है, यूं तो काले और सफेद कपड़े में हर कोई लिपट कर जाता है, परंतु न, परंतु किस्मत वालों को ही मिलता है तिरंगे का कफन, तिरंगे का कफन. आज आपण प्रजासत्ताकाच्या पंच्याहत्तरव्या वर्षात म्हणजेच अमृत काळात प्रवेश केला. या देशात सामान्य माणसाची स्थिती खरोखर काय आहे, हा प्रश्न या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्वाचा आहे. या देशात पहिल्यांदा सामान्य माणसाचा विचार करताना, मत देताना सामान्य माणूस सर्वात आधी उमेदवार कोणत्या जातीचा, धर्माचा आणि कुठल्या प्रदेशातला आहे याचा विचार करतो. जात, धर्म आणि प्रदेश जेव्हा देशापेक्षाही मोठे होतात तेव्हा तीच गंभीर चिंतेची गोष्ट ठरते. अनेक मतदार तात्कालिक आमिषांना बळी पडतात. कोण निवडून आल्याने देशाचे किंवा राज्याचे भले होईल असे असे अनेक लोकही विचार करत नाहीत. त्याचे परिणामी, त्याचे दुष्परिणाम सामान्य माणसालाच भोगावे लागतात. मी दोन उदाहरणे देतो. सरकार कोट्यवधी लोकांना मोफत धान्य देते, परंतु झारखंडमध्ये अन्न न मिळाल्याने एखादी महिला मृत्युमुखी पडत असेल आणि त्यामागे तिला रेशन कार्ड मिळाले नाही हे कारण पुढे येत असेल, तर अशा स्थितीत आपण काय म्हणाल? ज्या अधिकाऱ्याकडे सर्वात आधी हे प्रकरण केले असेल त्याने जर थोडी संवेदनशीलता दाखवली असती तर समृद्धीच्या दिशेने निघालेल्या या देशात ही वेदनादायी घटना घडलीच नसती. दुसरी घटना कदाचित आपल्याला आठवत असेल. एका सरकारी इस्पितळात रुग्णवाहिका असून सुद्धा ती एका व्यक्तीला मिळाली नाही आणि त्याला त्याला आपल्या बायकोचे प्रेत खांद्यावर टाकून गावी न्यावे लागले. ही सर्वात खेदजनक बाब आहे. अशा आणखीही कितीतरी घटना आहेत, परंतु प्रश्न असा आहे की सरपंचापासून जिल्हा परिषद अध्यक्ष, नगराध्यक्ष, महापौर, आमदार, खासदार किंवा मंत्री इतक्या शक्तिसंपन्न स्थानांवर असून सुद्धा जर आपल्या जबाबदाऱ्या पार पडू शकत नसतील तर आपण नागरिक सामूहिकरित्या त्यांच्या विरुद्ध आवाज उठवण्याची हिंमत का करू शकत नाही? ही ताकद नागरिकांमध्ये का नाही? खरे तर आपल्याला प्रजासत्ताक होऊन एकूण पंच्याहत्तर वर्षे झाली, परंतु या देशाची सत्ता मात्र प्रजेच्या हातीच दिसत नाही. प्रजासत्ताक अधिक सुदृढ करण्याची जबाबदारी सरकारपेक्षाही जास्त.